हाय, आता मी बनवणार आहे शापूची भाजी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. इथं मी शापू चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे तेल. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. आहे मिरची, हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे मी. इथं घेतलेली आहे मूग डाळ, चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता टाकणार आहे ही भाजी शापूची. आता आपल्याला हे खालीवर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. मी जास्त बारीक केलेलं नाही, थोडंसं मोठंच ठेवलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये शिजायला थोडंसं पाणी टाकणार आहे. मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. आणि ह्याच्यावरती आता ताट झाकून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आता.
आता ह्याच्यामधलं पाणी आपल्याला हे आटून द्यायचं आहे. अजून थोडा वेळ ताट झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस बारीक करायचा आहे. आता मी इथं ताट काढत आहे झाकलेलं. तर इथं आपली भाजी शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करत आहे. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल लाईक बटन दाबायला विसरू नका. Bye bye.